गंगाखेड विधानसभा मतदारसंघात दुसऱ्यांदा भव्य मतांनी निवडून आल्याबद्दल पूर्णा शहरामध्ये आमदार डॉ.रत्नाकर गुट्टे काका यांचा भव्य नागरिक सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. शहरातील जिल्हा परिषद मैदान बौद्ध विहारासमोर हा कार्यक्रम नुकताच पार पडला. विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीमध्ये लोकप्रिय व्यक्तिमत्व आमदार डॉ.रत्नाकर गुट्टे यांची आमदारपदावर दुसऱ्यांदा प्रचंड मताधिक्यांनी सलग दुसऱ्यांदा निवड झाल्याबद्दल हा भव्य सत्कार आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी सरपंच साहेबराव वाटोळे, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो, कार्याध्यक्ष अखिल भारतीय भिक्खू संघ, सत्कारमूर्ती आमदार डॉ.रत्नाकर गुट्टे, तसेच प्रमुख पाहुणे म्हणून रवी कांबळे, जिल्हा सरचिटणीस आमदार डॉ.रत्नाकर काका गुट्टे मित्रमंडळ परभणी, ॲडव्होकेट जितेंद्र सोनसळे, विधी अधिकारी G7 sugar limited Gangakhed, Bunty Kadam, कृषी उत्पन्न बाजार समिती ताडकळस, बालाजी रुद्रवाळ, ताडकळस सर्कल प्रमुख, बाकोरे मुकुंद, मुकुंद भोळे मास्टर, अनिल कांबळे, मधुकर गायकवाड, अनिल खरगराटे, ॲडव्होकेट हर्षवर्धन गायकवाड, धम्मा जोंधळे, विरेश कसबे, पत्रकार राहुल पुंडगे, राजकुमार सूर्यवंशी, अजय गायकवाड, विशाल कांबळे, मनोज खिल्लारे, ॲडव्होकेट राहुल कांबळे, अनिल शेळके, विजय सोनुले, सचिन वावळे, अजय पुंडगे, आनंद कनकुटे, हर्षद राजभोत, यश पुंडगे, कुंदन ठाकूर, संकेत कांबळे. तसेच या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन धम्मपाल वहिवाळ यांनी केले, तर आभार ॲडव्होकेट जितेंद्र सोनसळे यांनी मानले. कार्यक्रमामध्ये उपासक, उपासिका आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र NEWS, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
आता नाही.
म्हणजे सिद्धार्थनगरच्या ते बाजूला गँग क्वार्टरमध्ये आता सिद्धार्थनगरमध्ये मिळत असतील ना?
158 नाही, बंद आहे.
तर तिकडे जे मिळत नसतील ते मत निश्चित मी सांगतो तुम्हाला, तिथं घरकुल तुम्हाला कसे मिळतील हे मी 100% प्रयत्न करेन. तुम्हाला तिथं घरकुल मिळून, म्हणजे अगोदर मिळालेले आता का बंद झाले त्याच्यावर विचार करून ते घरकुल आपण देण्याचा प्रयत्न करू. आणि परत एकदा मी सांगतो तुम्हाला, आज ही एवढी निवडणूक अवघड होती, एवढी अवघड असताना ही निवडणुकीमध्ये जे काही बऱ्याच लोकांना असं वाटत होतं की गुट्टे साहेब काय निवडून येणार नाहीत असं वाटत होतं. बऱ्याच लोकांनी शर्ती लावल्या होत्या की गुट्टे साहेब निवडून येणार नाहीत म्हणून. पण ही बसलेली जी जनता आहे, ही जनता जनार्दन, या जनतेनं मला जिंकवलं खरं पाहिलं म्हणजे, कारण माझ्यासोबत एकही नेता नव्हता कुठल्याही प्रकारचा. कुठल्याही बघितलंच असेल तर तिन्ही तालुक्यामधून जे मेन नेता असतो एखादा भाषण कर, एकही मला वाटतंय एकही सभा झाली नाही माझी, कुठली कसली सभा झाली नाही.
पहिला फॉर्म भरला, माझीच सभा झाली, माझंच भाषण झालं. शेवटचा प्रचार बंद होण्याच्या आधी एक सभा असते, तीही सभा माझीच झाली. म्हणजे एकंदरीत माझ्यासोबत कुठलाही मोठा नेता नसताना आणि जिल्ह्याचं नेतृत्व माझ्या पॉलिटिकल जिल्ह्याचे लोक माझ्या पूर्ण की मला पाडाला बसलेले असताना ती मला सर्व जनतेची साथ मिळाली आणि जनता जनार्दन माझ्यासोबत होते. मतदार माझ्यासोबत असताना नेत्याने किती जरी काहीतरी केलं, नेत्याचं कुणी ऐकलं नाही. या जनतेने मला मतं दिले आणि जनतेने मला निवडून दिलं, त्याबद्दल मी जनतेचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि सर्व मला एका समाजाचं नाव घेता येणार नाही, कारण का खूप समाज आपले आहे. त्याच्यामुळे सर्व समाजामधून मला निश्चितच मी सांगतो तुम्हाला, सर्वांनीच यश दिलं, सर्वांनी मला आशीर्वाद दिले, त्याबद्दल मी सर्वांचाच आभार व्यक्त करतो. आणि अनिलने जे सांगितलं की बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या आसपास काहीतरी म्हणजे अक्रोचमेंट केलेली आहे, ती काढण्याबद्दल त्याच्यावर निश्चित विचार केला जाईल. कसं केलं जाईल, तिथं ज्यांनी कुणी असेल त्याला समाजाला बोलवलं जाईल, पहिलं बोलून आपण ते विचार करू, संयमानं अगोदर आपण घेऊ, सगळ्या गोष्टी सांगून करून सगळं कसं करता येईल त्यामध्ये निश्चित आपण मार्ग काढू, एवढा आपल्याला या निमित्ताने शब्द देतो. आणि ज्याच्याबद्दल ही चिठ्ठी दिली आहे बोला म्हणून ऑलरेडी याच्याबद्दल मी बोललेलो आहे, परत बोलायची गरज नाही मला वाटतंय, कारण ऑलरेडी ज्यांनी मला इथं काय असतं समोरासमोर लढाई केलेला, समोरासमोर विरोधक जर असेल तर काही पर्वा नसते, सव्वा आपल्याला कळतं हा विरोधक आहे माझा. पण एखादा समोरासमोर विरोधक नाहीये आणि विरोधक नाही आणि तो विरोधक नाही असं म्हणून वावरतो, आपल्यासोबत बोलतो आणि तो नंतर मधून आपल्या पाठीत खंजीर खुपसतो, त्याला कधी सोडलं नाही पाहिजे. विरोधकाला काही प्रॉब्लेम नाही, विरोधक आहे तर आपला कळतं तो विरोधक आहे, पण तो आपल्याशी म्हणून तो जो खंबीर खुपसतो त्याला कधी कुणी सोडलं नाही, त्याला मी कधी सोडणार नाही. आणि निश्चित आपण याचा वेळ काळ आल्याच्यानंतर आपण निश्चित त्याचा उघडा करू आणि जे काय द्यायचं ते आपण करूया. तर दुसरी एक गोष्ट मला तुम्हाला बोलायची आहे. आज हे शहर जर फिरून जर बघितलं, शहरामध्ये आपल्याला फिरून बघितलं काय वाटतं? शहरामध्ये घाणीचं साम्राज्य आहे शहरामध्ये, आहे का नाही मंडळी सांगा? हात वर करून सांगा, घाणीचं साम्राज्य आहे का नाही? आणि घाणीचं साम्राज्य आपला काढायचं आहे की नाही? काढायचं जर असेल हे घाणीचं साम्राज्य तर नेतृत्वात तुम्हाला बदल करावा लागेल. आणि ह्या लाडल्या बहिणी माझ्या नेतृत्वात बदल करू शकतात निश्चित. लाडल्या बहिणी जर मनावर घेतलं की इकडची मंडळी ऑटोमॅटिक यांच्या मागे जाते, नाही तर त्यांना माहिती संध्याकाळी जेवायला मिळणार नाही.
संध्याकाळी जेवायला जर जायचं असेल तर ह्या मंडळीच्या मागं राहावं लागेल, नाहीतर वांदे पुन्हा जेवणाचे वांदे, बाकी सगळेच वांदे होऊन बसतात. त्याच्यामुळं तुमच्या मागे यांना यावंच लागतंय. त्याच्यामुळे तुम्ही हातात घ्या. हे परभणी आपली जे पुण्याची जे नगरपालिका आहे, मी दिलेल्या उमेदवाराला तुम्ही निवडून द्यायचं. मी जे उभा करीन, आता जनतेतून मतदान आहे, जनतेतून ज्याला मी उभं करीन, ज्याला कोण आता इथं आरक्षणमध्ये जे काय सुटेल, इथं सर्वांच्या इथं बसलेले आमचे सर्व सन्माननीय नगरसेवक आहेत, यांना विचारात घेऊन, यांच्या सगळ्यांना विचारात घेऊन निश्चित एक नगरसेवक उभा केला जाईल, म्हणजे पब्लिकमधून नगराध्यक्षपदासाठी उभा केला जाईल. आणि त्याच्यासोबतही सगळ्या समाजाला सोबत घेऊन, सगळ्याला सोबत घेऊन, सगळ्या इतर जाती धर्माला सोबत घेऊन, बौद्ध समाज असेल, मुस्लिम समाज असेल, हिंदू समाज असेल, सगळ्या समाज असेल, लिंगायत असेल, या सगळ्याला एक मनामध्ये सोबत घेऊन सगळ्यांना जिथं ज्या त्या वार्डामध्ये ज्याची त्याची ख्याती आहे, ज्याला उभं केलं तो निवडून येईल, अशा लोकांना सोबत घेऊन एक ही पूर्ण विकास आघाडी मी करणार आहे. मला कोण्या पक्षभिक्ष काही मी घेणार नाही, कुणाला सोबत आहे पक्षभिक्ष मी बाजूला ठेवून ज्याला कोणाला यायचं या आघाडीमध्ये या. मग पक्ष करायचं, मग पक्ष तुमचे तुम्ही निवडणूक लढा, आम्ही तुमच्या जवळ लढू. पण एक आघाडी, पूर्ण विकास आघाडी ही सगळ्याला सामावून घेऊन ती आघाडी आपण निर्माण करू. आणि या पूर्णेवर जर हे बघा, पूर्णा जर आपल्या जर 5 वर्षे माझ्या हातात द्या, फक्त 5 वर्ष, त्या 5 वर्षामध्ये जर तुम्ही हातात दिली नगरपालिका, त्या 5 वर्षामध्ये या शहराचा चेहरा मोहरा बदलून टाकल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही आज 35-40 वर्षापासून कुणाच्या ना कुणाच्या कुणाच्या कुणा ताब्यात देतात. मग काय होतं या पूर्णेमध्ये तुम्ही बघितलं असेल, इथं सुज्ञ लोक भरपूर आहेत तिथं. आणि स्टेजवरल्याने बी काही लोकांनी ऍक्सेप्ट केलं. काय होतं, तू तिकून 2-3 तुझे नगरसेवक येते तिकून आणि इकून एक 2-3 नगरसेवक, इकून एक 4-2 नगरसेवक असे एकमेकांना आणायचे आणि एक नगराध्यक्ष कुठला तरी बनवायचा. जे काय कोणी काय नगराध्यक्ष कसा बनतात तुम्हाला माहित आहे. ज्या पद्धतीने पण ती पद्धत अवलंबवायची त्याला नगराध्यक्ष करायचं आणि पुन्हा आलेले पैसे सगळ्यांनी वाटून घ्यायचे. हे धंदा या नगरपालिकेमध्ये चालतो. हे जर बंद करायचं असेल तुम्हाला माझ्या पाठीमागे यावं लागेल. आणि माझे नगरसेवक, माझा नगर तुम्ही जर निवडून दिला तर तुम्हाला उदाहरण देऊ शकतो, घरामध्ये जर करता चांगला असेल तर घर ठीक चालतंय, लक्षात ठेवा. आणि घरातला करताच रोज दारू पिऊ लागल्यास तिथं पोरग काय करणार आहे? कारण <laughs> तर निश्चित मी सांगतो, आपलं घर चांगलं ठेवायचं असेल तर घरातला चांगला करतात, म्हणजे चांगला, म्हणजे आपल्या घरात चांगलं काम करणारा, आपलं चांगला नेता बनणारा असा चांगला चांगला माणूस घरातला पाहिजे आणि करता चांगला पाहिजे. घरातला करता चांगला असेल तर निश्चित चांगल्या सगळ्या गोष्टी घडतात. तसं नगराध्यक्ष जर चांगला असेल, नगराध्यक्ष ज्याच्यामध्ये नगरपालिका ज्याच्या तुम्ही हातात दिली, एक तुम्ही विश्वास ठेवून माझ्या हातात द्या. तुम्ही आज गंगाखेड जाऊन बघा, आज गंगाखेडमध्ये नगरपालिकेची नवीन बिल्डिंग आणली, पंचायत समितीची नवीन बिल्डिंग आणली, तहसील नवीन बिल्डिंग आहे, SDM office नवीन बिल्डिंग आहे, क्रीडा संकुलन आहे तिथे, काय नाही तिथे सगळं. आणि 135 कोटीचे रोड आणले तिथं, रोड चालू आहेत, नाट्यगृह चालू आहे आणि आणखीन 122 कोटीचे आणखीन माझा डीएमला पण आणखीन ते पैसे येणार आहेत. नमामी गंगेचा 300 कोटीचा प्रोजेक्ट आहे. त्या शहरामध्ये 2000 कोटी आले, 2000 कोटी. कारण हे जर शहर सुधारायचं असेल त्या शहरामध्ये कमीत कमी 500-700 कोटी रुपये लागणार, एक दोन पैसे नाही. आज तुम्ही बघितलं असाल, ह्या रोडने इकडे जर गेलं, त्या पुलाखालून इकडून गेलं ते लाईट लागलेले आहेत बघा, त्याला लाईट बल्ब आहेत का त्याला? नुसते पोलं उभे केलेत. कशासाठी पोलं उभे केलेत? लाईट आहेत का त्याला? रोड तेवढा करून बसला, आणखीन एक रोड तिकडून बाजूला करायचा आहे मला आणि पुन्हा लाईट लावायची. उभे कशाला केले? फक्त पैसे लाटण्यासाठी केले. ते कुणी केले उभे सगळ्याला माहिती आहे, स्टेजवर लोकांना माहिती आहे ते कुणी उभे केले. हे जिथं नाव दिलं त्यांनीच उभे केले मला वाटतं. सगळं उकरून काढू, वेळ येऊ द्या, कुठल्या गोष्टीला वेळ काळ आला पाहिजे, वेळ काळ आला की आपण सगळं करता येतं. म्हणजे असं कुठेही कामं काही कामं करू करून ठेवले, त्या कामाची गरज नाही. लाईटीची काय घेणं नाही आपल्या लाईटीला, आपल्या आपल्या घरी लाईट झाली बस झाली गल्लीमध्ये, तिकडे बाजूला त्या तिकडे काय लाईटीची गरज होती का? त्या पुलाकडे लाईटची गरज होती का? तिकडे कोण जाणार होतं रात्रीचं? लाईन लागली या पुलाची. असे धंदे इकडे इकडे चालतात आणि त्यात काय पैसे जास्त मिळतात. एक लाईटीची किंमत किती आहे? एका पोल लावायचं म्हणलं त्याची किंमत आहे 10-12 हजार रुपये, ते येतं 2000 रुपयाला, 2-3 हजार रुपये ते पोल येतात, 8-9 हजार रुपये वाचतात. किती वाटून लुटून खाल्लं तरी सगळं होतं. हे सगळे धंदे चालू आहेत. हे सगळं जर बंद करायचं असेल तर नगरपालिका माझ्या हातामध्ये द्या. तुम्ही देणार का नगरपालिका हातामध्ये? हात वर करून सांगा, देणार का नगरपालिका? हे कुठे इकडे हात उभे केलेच नाहीत तुम्ही. अरे इकडे उभे झाले तुम्हाला करावं लागतील ना. हा मग पूर्णा बस स्टँडचा विषय मी घेतलेला आहे. सुशोभीकरण आपला करावं लागणार आहे, ते पूर्णाचं बस स्टँड सुधारावं लागणार आहे. मी ऑलरेडी पत्र दिलेलं आहे आणि ते मी घेतलेलं आहे. पालमला बस स्टँड जे करायचं आहे ते पालमचा विषय कोण करते माहित नाही. पालमला जागाच नाही, बस स्टँड आत्ता मंजूर आहे माझं, पण काय करू, ते जागा नाही. जागा नसल्यामुळे ते पालमला बस स्टँड होत नाहीये. आता ती इरिगेशनची जागा आमचा घ्यायचा विचार चालला, ज्यावेळेस होईल त्यावेळेस आपण इरिगेशन जागा घेऊन ते करू, निश्चित करता येईल ते. आणि मी तुमच्यावर विश्वास ठेवू सगळ्यावर आता नगरपालिकेबद्दल ठेवायचं का? बघा रे बाबा, आता तुम्ही विचार करा, माझ्यासोबत राहायचं का तुझ्यासोबत राहायचं.
आणि तिकडे खुर्च्यावर बसलेली मंडळी शुद्ध आहे जरा, ते काय हात वर करत नाहीत. काय करायचं बाबा तुम्ही सांगा, खुर्च्यावर आता. चला, धन्यवाद. आता मी निश्चित कामाला लागतो. ही नगरपालिका कशी ताब्यात घ्यायची, मला काय आखणी करायची ते मी आखणी आजपासून सुरू करतो, कारण का तुम्ही मला आश्वासन दिलंय. कारण आपल्याला एक स्वच्छता करायची आहे, स्वच्छ शहर करायचं आहे. म्हणजे इतकं स्वच्छ शहर करायचं की आपल्या शहराला कुणीतरी म्हणावं की काय होतं काय झालं. जसं आज गंगाखेडला म्हणतात, तसं गंगाखेड होतं, धूळ येत होती, सगळी धूळ होती, दिवसा माणूस फिरू शकत नव्हता. आज धूळ असली, कसल्याच प्रकारचे धूळ नाही त्या शहरामध्ये. तसं आपण निश्चित हे शहर करू असं आपल्याला आश्वासन देतो. आणि परत एकदा तुम्ही मला मतदान रूपी जे आशीर्वाद दिले ते 5 वर्षे सेवा मी तुमची एक सेवक बनून करेन, आमदार म्हणून नाही, सेवक बनून करेन आणि सेवक बनून निश्चित करेन. आणि परत परत मी सांगतो तुम्हाला, जसं आता एक्झामला बसलो होतो सेवा करून, तसं पुढच्या 29ला बी अशाच तुमची 5 वर्षे जशी गेल्या 5 वर्षात केली आहे, याही 5 वर्षात अशाच प्रकारे तुमच्या मनात म्हणजे घर करेन असं मला वाटतं की मनामध्ये, तुमच्या हृदयामध्ये मी घर केल्याशिवाय राहणार नाही माझ्या विकासाच्या जोरावर. आणि प्रत्येकाचं काम माझ्याकडे आवडानिवड कधीच नसते. मी कुठल्या पक्षातून आला, कुठं कुण आला, कुठला आहे हे पण विचारत नाही. माझ्याकडे आला की डायरेक्टली फोन उचलतो, फोन लावतो, त्याचं काम करतो. माझा स्वभाव आहे, मी आता सगळ्यांचा आमदार आहे. मला दिलं त्याचा मी आमदार आहे, ज्यांना नाही दिलं मग त्याचाही मी आमदार आहे. त्याच्यामुळं मला त्याच्यामध्ये काही फरक वाटत नाही. आणि निश्चित आपल्या सर्वांची सेवा इथे इमानदारीने करेन आणि निश्चित आपल्या मनामध्ये घर करेन. आणि परत आपल्याला विश्वास, ज्या विश्वासाने मी तुम्हाला मागच्या 5 वर्षात जसा जिंकला, याही 5 वर्षात तुमचा विश्वास जिंकायला मी निश्चित म्हणजे यशस्वी होईल अशी एक आपल्या सर्वांकडून अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.